नमस्कार लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर अशी बातमी आलेली आहे. कारण सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर किती दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि हा हप्ता नक्की के वाय सी केलेल्या महिलेला लाडक्या बहिणीला मिळणार आहे का, बिना के वाय सी केलेल्या लाडक्या बहिणीलासुद्धा की सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे, ते सुद्धा आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच ह्या लाडक्या बहिणीच्या सप्टेंबर हप्त्याबाबतचा जी आरसुद्धा आज आलेला आहे. सविस्तरपणे आपण या जी आरच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया लाडक्या बहिणींनो. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या एक व्हिडिओच्या लाईकमुळे बरेच महिलांनासुद्धा हा व्हिडिओ पोचतो आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तसेच आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला तर मग तो जी आर पाहून घेऊया लाडक्या बहिणींनो, सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आहे पाहूया. लाडक्या बहिणींनो, इथं पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत लेखी शीर्षक हा आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर हा जी आर आजच आलेला आहे. तर आपण सविस्तर माहिती खाली पाहू चला. तर लाडक्या बहिणींनो, शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचं जो हप्ता आहे तो कधी पाहितं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेतील पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या ह्या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी अनुदानाचे वितरण म्हणजे चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. परत एकदा सांगतो पहा, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे तुमच्या खात्यात. तर हा कधी जमा होईल, तर हा हप्ता आहे प्रत्येक महिला व बाल विकास विभागाने ह्यांना प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. तर आता तुम्हाला आज आठ तारीख आहे, येत्या दोन दिवसातच तुमच्या खात्यावरती पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. दहा तारखेच्या आत लाडक्या बहिणीचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. लाडकी बहिणींनो, हे लक्षात घ्या, कारण ह्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. तर पैसे ह्या सप्टेंबर हा महिन्याच्या हप्त्यासाठी चारशे दहा कोटी रुपये इतका निधी मंजुरी आहे आणि प्रत्येक महिलेला हा दीड हजार रुपये प्रमाणे पैसे मिळणार आहेत. कोणालाही वाढीव रक्कम मिळणार नाही, ही दक्षता घ्यावी.
आणि तसेच के वाय सी केलेल्या महिलेलाच लाभ मिळणार आहे का? तसं काही नाही. ह्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत कोणतीही के वाय सीची अट नाही. के वाय सी केली तर सुद्धा हप्ता मिळणार आहे. के वाय सी केली नसेल तरीसुद्धा तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. दोन महिने पूर्ण झाल्यानंतर के वाय सी केली नसेल तर तुम्हाला पुढील हप्ता येणार नाही. त्याच्या आधीच के वाय सी करून घ्या. के वाय सी कशी करायची ही व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही घरबसल्या तुमची के वाय सी करू शकता. तर आता तुम्हाला लाडकी बहिणीनं समजलं असेल सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे, त्याची तारीख सांगितलेली आहे, निधी सांगितलेला आहे. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी, पुढील व्हिडिओंसाठी आताच ह्या आपल्या R B Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा. आणि तसेच ह्या व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तेच तुमतो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.